माझ्या मुलांचं करिअर कसं न्यायचं, कसं वळण लावायचं, कसं त्यांचं ही बनवायचं, तू नको टेन्शन घेऊ. तर राजश्रीला खूप आवडतं. जेव्हा मी घेऊन गेली ना इथून आज घडी आ गई, या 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 बाटलीमध्ये. हा,
नाही.
मम्मीचे लिपस्टिक घेतलं ना, हा लिपस्टिक बघा किती लाल झालं आहे नाही. Wow, beautiful. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या युट्यूब चॅनलवर. बघा के के काय करून बसला या पॅन्टीला ही केलं या स्वतः करत परत. हा, तर आज केपरी घातलेली आहे. सोड सोड, बघा असं करतंय. ही स्वतः निवडून आणती बरं का. बघा बघा, मी अशी घालते आणि ती कशी वळते. तिरकी झाली ना, बघा गंदी करते. आता ही गंदी ओढ का नाही, बेकार नाही. आपण म्हणत नाही का कुठलं काम बिघडत असेल तर एका ताईनं कमेंट केलेली, त्या ताईसाठी हा उत्तर आहे. कारण सगळ्याला माहीत आहे, आपण म्हणत नाही का तिथं पाय ठेवू नको बाळा, घाण आहे, सर्वांना कळतं, पण त्या व्यक्तीला कळत असेल. ती म्हणती तुझे घाणेरडे बोल म्हणती मला, म्हणजे तिचं मतलब आहे माझे घाणेरडे, म्हणजे मी तिच्यावर लाडानं बोलत नाही का तसं. दुसरी गोष्ट, तुमच्या घरात कोणतरी बोलत असेल, बाई माझ्या घरात का नाही बोलू दे ना बोलू दे, कसं आहे लहान बाळ आहे, ती हिंदी बोलते म्हटलं की कुठं पाय ठेवते तर ना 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 तिथे गंदा, वो गंदा है, टच म्हटलं की गंदा कर रही है और छोड तू गंदी बन गई है असं म्हटलं की ती ती वर्ड पकडले. म्हणजे आपण म्हणत नाही बाळ तिथं जाऊ नको, ती घाण आहे, शी तिथे घाण आहे, शी घाण बोलतंय, आपण बोलतो ना मराठीत, ती शब्द आहे. बाई थोडं कान खोल, नाहीतर डोळ्यानं तुला पण माहीत असेल, पण तुला दुसऱ्याला थोडंसं खालीपणा दाखवायचा असतो ना, त्यामुळे तू असं कमेंट करतेस. तर माझे ठीक आहे, माझे घाणेरडे बोल आहेत, तुला नाही आवडलं तर मी काय करू शकत नाही, कारण सर्वांना माहीत आहे. आणि मला महत्त्वाचं का नाही, तुला आवडतं का नाही त्याचं नाही बघणं मला, आणि मुलांना कसं वळण लावायचं एका आईला चांगलं माहीत आहे आणि तुम्हाला माहीतच आहे. आईपेक्षा आईबापापेक्षा ना तुला गरज पडली नाही. आपल्या मुलांना जर माझी मी घाण वागवून ही करत असेल तर मला कळतं माझ्या मुलांचं करिअर कसं न्यायचं, कसं वळण लावायचं, कसं त्यांचं ही बनवायचं, तू नको टेन्शन घेऊ. तर म्हणते तू गंदी आहे, तूच घाण बोलतीस घाणेरडी, असं कमेंट होतं. मी स्क्रीनशॉट पण घेते, मी नाही असं करत खोटं बोलत. तर गायला म्हणते तुमच्या घरात कोण बोलत असेल, माझ्या घरात बोलतेत माझी मुलं. आता तुला हिंदी कळत नसेल त्यामुळे तू ह्या शब्द तुला खूप मोठा वाटतोय, पण आम्हाला नाही वाटत. आम्ही ह्या शब्दानं खूप हे आहे. गंदी काही की म्हणजे काय आहे, कुठलं ग वर्डमध्ये आम्ही इस्तेमाल करतो, तिथं हात लावती ती फाडत असते ना ना गंदा, तिथं पाय ठेवत असेल या खात असेल तर तिथं तिथं लावलं शी शी गंदा पुरा फेस गंदा कर लिया असं म्हणतो. मग तिला ती माहीत आहे काय आहे काय नाही. मग तुला कळत नसेल, एवढ्याशा बाळाला कळतंय बघा.
आता काय करायचं अशा व्यक्तींना? मी नाही टेन्शन घेत, तुम्ही नका काळजी करू. आता जयूचं काय चाललेलं झणझणीत बेत, टेस्टी टेस्टी. तर गाय झोपलेला ही बघा, लसूण बिसून तुम्हाला माहीतच आहे कशाबद्दल. ह्याच्या काळ्या पिशवीत काय आहे ही पण कळालं असेल. कांदा भाजलाय मी नेऊन, थोडंसं खोबरं किसून घेते. असं काय मला मला तर कळतच नाही काय विचार असतात माणसांचे. म्हणजे तुझे घाणेरडे बोल बाई, तू लहान बाळांना तुझी आता जरा ज्या पण आईनी जन्म दिलाय बाळांना सगळ्यांनी दिलेला आहे. माझं म्हणण्याचा उद्देश खूप चांगला आहे, कुणी वाईट मतलब काढून घेऊ नका. माझं म्हणण्याचं असं आहे, आपण बाळाला वाढवताना कधी आपण लाडानं बोलतो, रागानं बोलतो, कधी रुसतो मुलांसोबत, त्यांच्यासारखंच करतो. मग त्यातलीच मी एक आई आहे त्यांच्यासोबत, जेवढे आहेत ना आता ह्या भा ह्याच्यात दुनियात, त्यातलीच मी एक आई आहे त्यांच्यासोबतची. तर आ- मुलांना कसं बोलायचं काय आहे ती त्याच प्रकारे मी करते. कधी रागवायचं कसं, म्हणजे त्या मी शब्दात त्यांना कसं गोड बोलायचं, मग म्हणजे तिन्ही पण मुलांना मी अशीच वागते. मग त्यात काय आहे, तुला घाण वाटत असेल माझे शब्द की माझा चेहरा. चला हे का खोबरं पण भाजून घेऊया. तुमच्या जावई बापूंनी काय आणले तसंच ठेवून ठेवलंय. आणि उंदीर मामा आला आज घरात, आहे का नाही उंदीर मामा? किशा रेट कशी आहे आता हे तर बघती, मम्मा मम्मा रेट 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 म्हणती. रेट आहे, आर फॉर रेट आया था उधर, रेट आया था, पता है आपको? नहीं पता है, थेंबे थेंबे है. हाँ
That
rate ऊ करते ते हाँ? बाई मी बोलते अजून तसंच बोलते, मक्की मक्की मक्की. आता माझा चेहरा तिला कसला घाण वाटत, मक्की ऊ करते मंकी. माझा सोनू माझी पिलू बघता ना, तिला म्हणते, तुम्हाला नाही तुम्हाला माहित आहे ह्या शब्दातनी त्यांना मोठे केलेले आहे मी, ह्याच शब्दातनी बोलून त्याच जी पण बोलतात मी बिना शिकवता कॅमेऱ्यात काय बोलायचं, लोकांना रोडवर काय बोलायचं, शाळेत काय बोलायचं, गावात काय बोलायचं, घरात काय बोलायचं, दरवाजाच्या बाहेर काय बोलायचं, ती त्यांच्या मनानच. कारण जसे आईबाप वागतात ना त्याच पद्धतीने माझी मुलं ना आमच्या दोघात आम्हीच मोठे केलेत, आईबापच करतात, तर त्यातूनच त्यांना संस्कार आमच्यातूनच भेटलेले आहेत. मग त्यांच्यातून ओळखायचं की कसं आहे काय आहे. मग मी हे ह्याच्यासारखंच त्यांना पण बोलून मोठं वाढवलेत. असे नाही बिना, नाहीतर मी दुसऱ्यांचे वर्ण घेतलंय, दुसऱ्यांचं उचलून मुलं आणलेत, नाहीतर मी आज त्यांना कॅमेरा समोर करते असं नाही. ती माझीच आहेत, माझी मी जल जन्म दिलेला आहे, त्यामुळं तिसऱ्याला पण का नाही तसंच वाढवते सेम. हे बघा आपोआप येतंय, तसंच वाढवते ह्याच भाषात आणि ह्याच बोलण्यात आणि ह्याच वागणूक मध्ये आणि ह्याच ह्याच्यामधून त्यांना वाढवते मी. तर ह्याला पण तसेच करणार. मग त्यांना तसं वाढवलं. आणि राजश्री तर लय अजून वेगवेगळ्या आवाजात करायची सोनू पिलूला फोनवर पण. आता तर अं, तिचं तर बघून तुम्ही लय हसला असता. अजून सो गाय राजश्रीचं आपलं गायूसोबतचं तिचं बघितलं असतं ना, तुम्ही लय हसला असता. पण असल्या बायांनी तिला खूप नावं ठेवली असती. एखादीच असती, सगळ्या आया तसल्या नाही, सगळ्या बहिणी माझ्या असल्या नाहीत. तर राजश्रीला परत आजी खूप नाव, म्हणजे खूप नावं ठेवली असती, है ना? असं मग असली व्यक्ती असली तर. राजश्री तर लय अजून अं, ही होती टॅलेंटेड, पण काय करायचं, देवानंच ठेवलं नाही आपल्या बहिणीला माझ्या. तर चला, जावई बापूने आणले आणि खवळलेत पण. आज एक आणून ठेवलंय, ती बघा काहीतरी मी फोडून ठेवलंय रात्री, ती भरलेलंच नाही अजून. नाही, इथंच उभं केलेली आहे. तर किशोराला बघा. ओ, खडे हो जाओ, खडे हो जाओ, खडे हो जा. ती मशीन का नाही बाहेर ऑइल केलं ना काढून, मग ते त्याला इथंच ठेवलेलं आहे. थंडी गेल्यावर शिवायला स्टार्ट करायचं म्हणते, काय ना काय करतच राहते. हा मी रात्री फोडलेला पिठाचा आहे आशीर्वाद, तर का नाही ह्याला भरलाच नाही डबा, तर साफच केलेला आहे काल. आणि म्हटलं, हट जाओ, नाक में मुंह में घुस जाएगा किसो, हट जाओ. जा बाबा तिकडे सर जा. आता ते ना ते खोबरं भाजून ठेवलेलं आहे, अद्रक लसूण सगळे पण ही केलेलं आहे. अं, दुसऱ्या मिक्सरमध्ये ठेवलेलं आहे सोलून. ही काय कचरा दिसतोय, झाडू मारायचं आहे ना आता, काय पीठ सांडणार. उंदीर मामा आलाय त्या हॉलमध्ये. पिलू तर चेअरवर चढून बसली. पिलू उतरूनच पिलू अशी करत होती, "नहीं मम्मी, रॅट मामा आया है, मैं नहीं उतरूंगी." आम्ही म्हटलं, बाई, आम्ही ल- बचपनापासून लई उंदरं बघितलेत म्हटलं. बेडका पण गावात त्या चितळीत बेडकं लई लय लय. हा, तर चला, ही ना आता झाकून ठेवते मी आणि ह्याला बांधून टाकते, कारण ऑलरेडी मी पीठ लावून ठेवलेलं आहे. ह्याला झाकायचं आहे. ढक्कन पण लावते. हम्म. तिथं आहे ढक्कन, पिठावर कणिकवर ठेवलेलं आहे.
मैं खाना बनाऊंगी.
मैं खाना बनाऊंगी पप्पा के लिए. किसके लिए बनाएगी?
मैं खाना बनाऊंगी.
ते धुयाचं आहे मला पण आणि हळद मीठ पेस्ट लावून ठेवायचं आहे. तर पप्पाने आणलेलं चुवानं काय केलं तिकडे झालं जाऊया.
है ना तो
रेट बोलते, रेट क्या बोलते हैं?
कहते ना.
रैट है ना, रैट उधर बेटा उधर आया तो चू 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 कर रहा था, पता है? बोलो, चलो तिथं झालं दाखवते. बघा, आता काढायचे आहेत कपडे. पुसून घेतलं. मी कधी पुसत नाही, तुम्ही बघतच आहे, पण आता माझं हा, आईस्क्रीम खा रे.
आजू खाते दे.
रॅट आईस्क्रीम खाते. बघा इथं, इथं का नाही आईस्क्रीम खायचं चाललेलं आहे, आहे का नाही? तर बघा, बॉक्स वगैरे सगळं काढले. रॅट मामा आला होता. चपल्या बघा कशा पडलेत. इकडून घुसला ना त्या दरवाजात. बापरे! आणि तुझ्या जावई बापूनी काय आणले बघा. आणि हे बघा गायू. हा, तर खुर्च्या सुद्धा वर ठेवले. पूर्ण ती बॉक्स वरचे सगळे कुशन वगैरे सगळं फेकून दिलं.
खाऊंगी.
हा, अच्छी. बघा, ह्यो गमला सुद्धा तिथं नेला. ऐक, पडला, गिर गया, कोई बात नाही. तर चला, मीठ खूप आहे तरी टाटा नमक आणलेलं आहे, टाटा साल्ट.
ए, तो खाना.
कितनी मेरे को लड़ाई करती है किसी.
सॉरी मम्मा.
देखो आंटी क्या बोलती है. मैं मैं गंदी हूँ बेटा.
नहीं. ती अक्कल.
अंकल आहे बघा, ती अंकल आहे, <laughs> अंकल नाही. हा, तर चला, बिस्किट आणलेली आहे जावाई बापूनी.
ना.
हट जा बेटा. हे बघा, खूप दिवसांनी ब्रेड मिळालेला आहे आपल्याला.
मैं सुना हूँ.
आणि ही गाय पिलू सोडले आता का नाही, तुम्हाला सांगते, तिघांनी एक एक पॅकेट हाणलंय क्रंची क्रंचीचं.
मीना दिया बेटी.
हा, ती तिघांनी पण नेलेलं आहे बरं का. तिघांनी पण नेऊन पळाले, खाल्लेत.
मीका चिपिची.
आणि हे जर नाही संपत, एवढंच खाल्लेलं ठेवलेलं आहे त्यांचं पण असं डब्यातनं काढून खाऊन त्यांना असं रबड लावून ठेवून गेले का.
नहीं मीना.
तर अं, पप्पा म्हणले गायीसाठी लागतं ना, डाळ आहे.
मेरा बेटी है.
सोनू पिलू पण खात्यात, पण आता त्यांना कमीच केलेला आहे मी. हा, काय झालं गाय? ही आहे मुगाची डाळ. ही बघा, एक नमकीन आहे.
मेरा दिया, मेरा दिया.
ब्रेड आणलेला आहे. टोस्ट, टोस्ट खूप दिवसांना भेटलेला आहे बरं का. पाच पॅकेट भेटले, सहा.
ना पिचू है.
तिथं एक आहे आणि ही आणि ही, सहा पॅकेट भेटले टोस्टचे. हे बघा, है ना, टोस्ट बोल टोस्ट. अजून आणायचं आहे सामान आहे.
ना पिचू.
ही बघा, ही तिघांनी एक एक उचलून नेलेलं आहे.
नहीं, ये पिचू पिचू.
क्रंची क्रंची चिपीशी नाही गाय. ही गुड्डे आणलेत तुम्हाला.
पिचू.
राजश्रीच्या आवडते आपली राजश्रीची.
पिचू ना पिचू.
हां, राजश्रीला खूप आवडतं. जेव्हा मी घेऊन गेली ना इथून आ, जायच्या आधी आपल्याला सोडून गेली, त्यावेळी मी भेटायला गेली तेव्हा म्हणली, ताई, कॅन्टीनमध्ये मी ट्रॉली घेऊन हे करत होते, त्यावेळी म्हणली, ताई, माझ्या फेवरेटचं सगळं.
पिचू ना पिचू. दो दो ना पिचू. पिचू नो. ना.
आणि तिला तिचं काय आवडतं होतं ते सगळं माहीत होतं ना. तर पूर्ण ट्रॉली बॅग मी भरून नेलेली इथनं. गायूला सगळं लोशन बिशन, तेल बिल सगळं, शॅम्पू, साबण सगळं एक एक डझन. परत हीच नेलं होतं तिला, बावीस का किती होते. आणि तिच्या स्प्रे मागितलेलं, लोशन बिशन, म्हणजे काय न्यायचं बहिणीला आपली, सगळं नेलं होतं. फक्त एक खाऊन कराडला गेली आणि ती उलटी केली. माझ्या हाताने एक खाल्ला पॅक. मी कॉफी बनवली आणि त्यात खा भा चारलं तिला. तर चला, आणि साबण काही एकच आणलाय, हाय घरात खूप आहेत. राजेश्रीचं खूप आठवण येते, खूप, काय करू.
उठा उठाला थांबून.
हां, तर चला, मी काढून ठेवते. उंदीर मामा येईल इकडं आणि ही करल, त्यासाठी का नाही गायूला खेळवते. बघा, नाचतंय कसं, ढुमक झुमक करते. काय करू सांगा.
नहीं.
हां.
गाना झुमक.
गाना धुमक है, ठीक है.
नहीं, गाना हमें पार हो गया.
हाँ. गाना हमें प्यार हो गया और मुलाकात की है.
नहीं गा नहीं नहीं.
हाँ, आएगा, हाँ.
गया या या गाना.
घड़ी आ गई, आई आई आई.
ना गाना गाना बाटमध्ये.
बाटलीमध्ये हा.
नाही.
हा.
गाना पे
प्रेमात गाना, प्रेमात प्रेमात फीस. हा.
नाही.
हा, सगळं कसं सांगते बघा.
I
और क्या?
I
और क्या?
I I
<laughs> अं, कसं म्हणते माहिती आहे का? अं, प्रेमात प्रेमात.
I चिपची चिपची.
हाँ, चिपीसी है, लिपिसी है, सब है. लय प्रेमात प्रे- इजहार हुआ, हमें प्यार हुआ, मुलाकात की घड़ी आई.
नाही. मला चिपी.
आई करते. बिला लिपीस. चला, काळजी घ्या आणि चला.
आता चिपी माझी.
आ मेरी लिपिस चली गई, आंटी ने ले ली कि नानी ने छीन लिया मेरे से. तुम्ही मम्मीचे लिपिसी घेतलं ना? हा, लिपस्टिकला म्हणती बरं का.
चिपी. तू.
हा, देऊ बघा किती लाल झालं आहे नाही? Wow, beautiful, nice nice, thank you बेटा, thank you. बघा, तिच्या होटावरचं काढून मला लावती.
Thank you.
हा, बहुत अच्छा, thank you.
Chippy.
चलो, बाय करो, Bye, love you.
Chippy. Bye you.
हाँ, bye, love you, take care, God bless you करा, गॉड ब्लेस you. पिलो केशा करा, सोनू पिलो आशीर्वाद देते असं.
Gonna be together.
हां, चला, काळजी घ्या, धन्यवाद.